चोरी झाली तुला बोलण्याची, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची. चोरी झाली तुला बोलण्याची, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची. दह्या दुधाचा डोईवर माठ, दह्या दुधाचा डोईवर माठ, हळूहळू चढते मी यमुनेचा घाट, हळूहळू चढते मी यमुनेचा घाट. चोरी झाली तुला बोलण्याची, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची. दह्या दुधाचा आमचा हा धंदा, दह्या दुधाचा आमचा हा धंदा, नेहमी जातो आम्ही मथुरेच्या बाजारा, नेहमी जातो आम्ही मथुरेच्या बाजारा. चोरी झाली तुला बोलण्याची, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची. माठावरती या माठ या तीन, माठावरती या माठ या तीन, गवळण चढती हो अवघड घाट, गवळण चढती हो अवघड घाट. दुधी पिचकारी पिवळ्या रंगाची, दुधी पिचकारी पिवळ्या रंगाची, लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची. चोरी झाली तुला बोलण्याची, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची. घागर घेऊन पाण्याशी जाता, घागर घेऊन पाण्याशी जाता, येता जाताना आम्हा अडविता, येता जाताना आम्हा अडविता.
कृष्णाने मारला गोलंदाचा खडा, कृष्णाने मारला गोलंदाचा खडा. गोऱ्या घागरीला गेला यतडा, गोऱ्या घागरीला गेला यतडा. चोरी झाली तुला बोलण्याची, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची. चोरी झाली तुला बोलण्याची, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची.